तब्बल पस्तीस हजार पेक्षा अधिक मतं घेऊन आपलं sawantwadi vengurla dodamarg या विधानसभा मतदारसंघात विशाल वलय अधोरेखित करणारं युवा नेतृत्व उद्योजक अपक्ष उमेदवार विशाल परब पुन्हा एकदा राजकारणात कमबॅक करणार असल्याची चर्चा आता राजकीय पटलावर सुरू झाली आहे. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर राजकारणापासून दूर झालेले sawantwadi विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विशाल परब हे पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीत येणार की शिवसेनेचा धनुष्यबाण खांद्यावर घेणार याबाबतच्या चर्चा देखील आता रंगायला सुरुवात झाली. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahi प्रस्तुत पॉलिवूड या विशेष भागात स्वागत करतो. अगदी सुरुवातीला पॉलिवूड म्हणजे काय ते सांगतो. kokanshahiनं आजपर्यंत झापसाल, साईची चावडी, आरसा कोकणचा यांसारखे एक ना अनेक शो आपणा सर्वांच्या भेटीला आणले. आता राजकारणात घडणाऱ्या घडामोडींवर स्पष्ट शब्दात भाष्य करण्यासाठी आणि बेधडक राजकीय विश्लेषण मांडण्यासाठी kokanshahi आजपासून पॉलिवूड नावाचा नव्या घडणीचा, नव्या धाटणीचा शो आपणा सर्वांच्या भेटीसाठी घेऊन येतो. या शोचा पहिला एपिसोडच मोठ्या चर्चेचा विषय बनतो. sawantwadi विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर राजकारणापासून दूर राहिलेले विशाल परब पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं राजकीय पक्षाला बळ देण्यासाठी राजकारणात येणार असल्याची कुजबूज मतदारसंघासहित संपूर्ण sindhudurgaत सुरू झाली आहे. विशाल परब यांचं कमबॅक नेमकी कुणासाठी संजीवनी ठरणार आहे हे लवकर स्पष्ट होईल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विशाल परब यांचं मतदारसंघातील प्राबल्य पाहता त्यांना पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय करण्यासाठी अनेक राजकीय पक्ष प्रयत्नशील आहेत. त्यात विशाल परब यांनी स्वतः विधानसभा निवडणूक लढवल्यानं अपक्ष उमेदवार असताना देखील पस्तीस हजार पेक्षा अधिक मतं मिळवल्यानं विशाल परब यांच्याकडे कार्यकर्त्यांची मोठी फळी असल्याचं देखील सिद्ध झालंय. अवघ्या काही महिन्यांवर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. sawantwadi vengurla dodamarg या विधानसभा मतदारसंघात तीन पंचायत समित्या, अकरा जिल्हा परिषद सदस्य आणि दोन नगरपालिका आहेत. त्यामुळे हे तिन्ही तालुके महायुतीसाठी निर्णायक आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत sindhudurgaत महायुती होणार का हा वेगळ्या चर्चेचा विषय आहे. sawantwadi विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर आहेत. संजू परब यांच्यासारखा जनमानसात रुजलेला चेहरा देखील शिवसेनेकडे आहे. त्यात अधिकची भर म्हणजे विशाल परब यांच्यासारखं नेतृत्व शिवसेनेच्या सोबतीला मिळालं तर शिवसेनेची ताकद दुप्पट होऊ शकेल. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीला देखील या मतदारसंघात प्रभावी चेहरा आवश्यक आहे. त्यामुळेच विशाल परब यांचं कमबॅक जरी निश्चित झालं तरी ते भाजपा सोबत असणार की शिवसेनेचा धनुष्यबाण खांद्यावर घेणार या चर्चांना आता सुरुवात होऊ लागली आहे. sindhudurgaत मागील काही वर्षात मोठमोठाले कार्यक्रम उपक्रम हाती घेऊन विशाल परब यांनी आपली ओळख अधोरेखित केली. शहरी भागासोबतच ग्रामीण भागातही विशाल परब यांना मानणारा मोठा जनसमुदाय आहे. विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर विशाल परब सर्वच राजकीय घडामोडींपासून दूर राहिलेले. आता मात्र विशाल परब यांना राजकारणात सक्रिय करण्यासाठी कार्यकर्त्यांची एक मोठी फळी प्रचंड आग्रही झाली आहे. विशाल परब यांचे राजकीय नेते आणि पुढाऱ्यांशी असलेले घरोब्याचे संबंध, मतदारसंघातील त्यांचं प्राबल्य, गोरगरिबांच्या सेवेसाठी धावून जाण्याची असलेली क्षमता या सर्व जोरावर विशाल परब यांचं राजकारणातील कमबॅक राजकीय पक्षांना व कार्यकर्त्यांना सुखावणारं ठरलंच. पण त्याही पलीकडे विधानसभा निवडणुकीत अपक्ष उभं राहूनही पस्तीस हजार पेक्षा अधिक आकड्यांचं मतदान करणाऱ्या मतदारांसाठी ही बातमी आनंदाची आहे. तुर्तास आजच्या kokanshahi प्रस्तुत पॉलिवूडच्या या भागात इथंच स्वल्पविराम देतो. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi. धन्यवाद.